शिवसेना उपनेते तथा विधानसभा परिषदेचे आमदार हेमंत पाटील यांनी सभागृहात बौद्ध समाजाबद्दल अपशब्द काढून त्यांना अर्बन नक्षलवादी असा उल्लेख केल्याच्या निषेधार्थ नांदेड जिल्हा बहुजन समाज पार्टीच्या वतीने नांदेड येथील आयटीआय चौकात जोरदार निदर्शने करण्यात आली दिनांक अठरा जुलै रोजी नांदेड शहरातील आयटीआय चौक या ठिकाणी बहुजन समाज पार्टी नांदेडच्या वतीने विधान परिषदेचे आमदार हेमंत पाटील यांनी जातीवाचक विधान केल्यामुळे त्यांची आमदारकी रद्द करावी व त्यांच्यावर अॅट्रॉसिटीचा कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी बहुजन समाज पार्टीच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली यावेळी मराठवाडा प्रभारी माननीय मनीष भाऊ कावळे नांदेड जिल्हाध्यक्ष माननीय साहेबराव डाखोरे पक्षनिरीक्षक माननीय विठ्ठल घोडके जिला प्रभारी माननीय सुनील भाऊ डोंगरे जिला उपाध्यक्ष माननीय श्रीकांत नागणिकर जिला उपाध्यक्ष माननीय माधव कंधारे महानगर प्रभारी मान्य आदित्य कंबले महानगर अध्यक्ष माननीय प्रदीप कसबे शहराध्यक्ष शिवाजी खंदारे माननीय राजकुमार पैठणी माननीय विजय गच्चे, माधव कांबले विनोद नरवाड़े नारायण घुले लोणिजेडेन नारायण कंबले गणेश राउत सचिन गायकवाड मनोहर डुमणे शोभाताई कोकरे

वतीने नांदेड जिल्ह्यामध्ये सुश्री बहीण कुमारी मायावतीजी यांच्या आदेशानवे तसेच आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष व सर्व महाराष्ट्राची आमची टीम यांच्या आदेशान्वे आज हा नांदेड जिल्ह्यामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीने आमदार हेमंत पाटलाचा निषेध करण्याचा हे आंदोलन आज इथं बहुजन समाज पार्टीच्या वतीने आम्ही करत आहोत त्याचे कारण असं आहे की आमदार हेमंत पाटलाने जे आमच्या बहुजनांना एस सी एस टी म्हणजे एस सी लोकांचे यांना मत चालतात आणि हा सेना बीजेपी आणि काँग्रेसच्या युतीचा आमदार आज एस ये सी एस लोकांना अर्बन लक्ष लाईट म्हणून घोषित करतो जी गोंडाळचं प्रकरण असेल परभणीचं प्रकरण असेल या प्रकरणाचा उल्लेख करून जे आमच्या बहुजनावर अन्याय झाला आमची लोक मारले गेली याबद्दल कोणतीही खंत व्यक्त न करता अरे हे सांगायचं आहे की काही दिवसापूर्वी आपल्या लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी जे आपल्या सरकारी दवाखान्याचे डीन होते वाकोडे सर त्यांच्यावर सुद्धा अशा प्रकारे हल्ला या हेमंत पाटलांनी केला होता त्यावेळेस बहुजन समाज पार्टीच्या वतीने आम्ही आंदोलन करून हेमंत पाटलावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पण शासन प्रशासन आज शासनामध्ये हे सेना बीजेपीचे लोक असल्यामुळं पोलीस प्रशासनावर प्रेशर आणलं आणि आजपर्यंत सुद्धा त्याची चार्जशीट कोर्टात दाखल झाली नाही म्हणून हे किती शोकांकित आहे माझं पोलीस प्रशासनाला असं म्हणणं आहे की आपण समाजाचे सेवक आहात जनतेचे सेवक आहात कोण्या आमदाराचे किंवा खासदाराचे आपण बांधील नाहीत आपण आपण निपक्षपणे यात आजपर्यंत मी चार्जशीट दाखल केली नाही सगळे पुरावे असताना तुम्हाला पुरावे सापडत नाहीत इथं कुठेतरी तरी आपल्याला खऱ्या अर्थानं कोण अर्बन नक्षलाईट आहे कोण पदाचा गैरवापर करते आणि तुमच्याकडे दहा पंधरा वर्षापूर्वी काय होत तुमची करोडोची संपत्ती अर्बनची संपत्ती कशी झाली याचा शोध सुद्धा आम्ही आता घेणार येतो तुम्ही एस एसटी एस टी आदिवासीचे आमचे बहुजनाचे आमचे उद्धिष्ट आमचे मत घेता तुमची ताकद वाढते तुम्ही सत्तेत देता आणि नंतर तुम्ही आम्हाला संपूर्ण गोष्टी करता लक्ष कोण लक्ष कोण सांगा तुम्ही मुस्लिम लोकांना टार्गेट करता तुम्ही बुद्धिस्ट लोकांना टार्गेट करता तुम्ही आदिवासीना टार्गेट करता आणि ओबीसीची दिशाभूल करता नक्कीच येणाऱ्या काळ माझ आपल्या मीडियाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जे आमचे बहुजन बांधव शिवसेना आणि बीजेपीच्या आज त्यांच्या मागे आहेत त्यांचे पद घेऊन मिरवत आहेत अशा माझ्या भावांना सांगणं आहे की यांचा खुला चेहरा तुमच्या समोर आलेला आहे हे लोक तुम्हाला नक्षलाईट म्हणून घोषित करत आहेत तरी तुम्ही त्यांचे जोडे उचलण्याचं काम करता माझं हे तुम्हाला सांगणं आहे की बांधवांनो असा पाप तुम्ही करू नका बाबासाहेबाला धोका तुम्ही देऊ नका आणि जे लोक आज माझे मुस्लिम बांधव सुद्धा आज त्या अजित पवारच्या माध्यमातून राष्ट्रवादीमध्ये जाण्याचं नाटक जे करत आहेत अरे अजित पवार झाला काय ही राष्ट्रवादी झाली काय हे सगळे काँग्रेस आणि या बीजेपीचे चट्टेपटे आहेत तुम्हाला संपवणारे लोक आहेत प्रमुख आजची प्रमुख मागणी आम्ही हे करणार आहोत त्या बहुजन समाजाच्या वतीने बहुजन पार्टीच्या वतीने की या जातीवादी हेमंत पाटलावरती या वक्तव्याच्या विषयी जाहीर आम्ही निषेध करतो त्याची आमदारकी रद्द झाली पाहिजे रद्द झाली पाहिजे रद्द झाली पाहिजे अशी बहुजन समाज पार्टीच्या वतीने मागणी आहे आणि जोपर्यंत रद्द करणार नाही आम्ही आंदोलन आमचं हे सातत्यानं पूर्ण महाराष्ट्रावर आम्ही पेटवणार आहोत याची दखल शासनाने आणि प्रशासनाने घेतली पाहिजे जातीवादी हेमंत पाटील यायचा चेहरा जवळपास दहा वर्षापूर्वीच आम्हाला माहित होता हा चेहरा कसा आहे कारण एक विजयनगरमध्ये मध्ये घटना झाली होती आणि त्या घटनेमध्ये जयभीम नगर आणि मध्ये एकमेकावर दगडफेक झाली होती त्या दगडफेकीमध्ये बरेच जणांचं नुकसान झालं पण हा जातीवादी असणारा माणूस त्यावेळेस आमदार होता आणि यांनी जयभीम नगर मधल्या लोकाला येऊन विचारलं नाही पण विजयनगर मधल्या लोकायला जाऊन विचारलं की तुम्हाला कुठं लागलंय का याच्यातूनच इथे दिसून आलं होतं त्यावेळेसच की हा जातीवादी माणूस आहे त्यानंतरची वाकोडे साहेबांवर जी झालेली घटना ये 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 ते पण हे सवाल म्हणजे नांदेडकरांना हे म्हणजे काय बघितलं नाही याच्यातली गोष्ट नाही याच्यातून लोकांनी समजून घेतलं पाहिजे समाजाने समजून घेतलं पाहिजे की या हेमंत पाटलाच्या पाठीमागे किंवा त्याच्या बँकेमध्ये कुठं आपण खातं खोलायचं नाही कारण की हा जातीवरी माणूस आहे आणि ह्या जातीवादी माणसाला शिक्षा तर झालीच पाहिजे अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि दुसरं म्हणजे याची आमदारकी रद्द झाली पाहिजे आणि मी महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी साहेब यांना सांगू इच्छितो की जशी तुम्ही यांना लोकसभेमध्ये उमेदवारी दिली नाही तसंच तुम्ही आता देखील यांनी जे दलित आणि आदिवासीवर जे शब्द बोललेत आपत्तीजनक शब्द बोललेत या शब्दाला अनुसरून तुम्ही याची आमदारकी रद्द करावी आणि महाराष्ट्र शासनाला माझी अशी विनंती आहे की हा एक आतंकवादी असल्यासारखा आहे सामाजिक आतंकवादी असल्यासारखा आहे कारण की जे काही गोष्टी जे बोलल्यात हे इथं कारण इथला मराठा समाज झाला इथला कुठलाही ओबीसी समाज झाला दलित समाज झाला या आदिवासी हे एकत्र भावासारखं मिळून राहतात पण या हेमंत पाटील सारखा माणूस जातीय ते निर्माण करणारा आहे त्याच्यामुळे या सुद्धा माणसावर जातीय ते निर्माण करणारा आतंकवादी म्हणून घोषित करा आणि या माणसाला अट्रॉसिटी अंतर्गत याच्यावर गुन्हा दाखल करून हे न्याय देण्याचं काम हे शासन आणि प्रशासन करेल हेच मी तुमच्याकडून एवढी अपेक्षा बाळगतो